हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ. आजची सकाळ मोगऱ्याच्या सुगंधाने दरवळलेली सकाळ आहे. माझ्या परसबागेमध्ये मस्त मोगरा फुललेला आहे. म्हटलं आज रेसिपी न दाखवता मस्त मोगऱ्याचा गजरा गुंफवून दाखवूया. कोणाकोणाला आवडतो मोगऱ्याचा गजरा कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्व मोगऱ्याची फुलं खुडून झालेली आहे. आता छानसा गजरा बनवूया. तुम्ही बघू शकता किती टपोरी आणि सुंदर मोगऱ्याची फुलं आहे. ह्या वासाने माझं घर पूर्ण मस्त दरवळलेलं आहे. आता बघा, धागा घेऊन आपण एक फूल त्यावर ठेवून धागा खालून वर घेऊन पुन्हा वरून एक गाठ घ्यायची आहे. अशाच प्रकारे उलट सुलट फुलं ठेवून त्याला ती गुंफून घेणार आहोत आपण. एक वरच्या साईडला फूल ठेवल्यानंतर पुन्हा त्याला धागा गुंफून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व मोगऱ्याची फुलं आपण गुंफून घेणार आहोत. धाग्याच्या साहाय्याने गाठ मारून घ्यायची म्हणजे फुलं पक्की बांधली जातात, निखळत नाही. तुम्ही बघू शकता मस्त गजरा तयार होत आहे. सहजच आणि झटपट हा मोगऱ्याचा गजरा तयार होतो आणि हे गुंफायला वेळ लागत नाही, कोणीही सहज करू शकतात. हे बघा आमची किट्टू कशी बघते आहे, किती गोड आहे किट्टू. मस्त मोगऱ्याचा गजरा तयार झालेला आहे. आता हा सर्व गजरा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. छान गोल फिरवून घेऊया. ज्यांना ज्यांना जेवढा पाहिजे तेवढा कट करून डोक्यात माळता येतो किंवा देवाला वाहता येतो. तुम्ही नक्की ट्राय करा. समारंभाच्या दिवशी महागडा गजरा विकत आणण्यापेक्षा फुलंच विकत आणून अशा प्रकारे गजरा बनवा. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटू काहीतरी वेगळं आणि छानसं घेऊन. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या.